खूप झालं या खोटेचं. अरे स्वतःला का शाणी समजते काही?
टकले साहेब, आज काय तर साहेबांशी बोलायलाच लागणार. काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ द्या.
आज एक तर मी राहीन, नाहीतर ती खोटे.
अभिनंदन साहेब.
साहेब, शेवटी आपण जिंकलोच.
अहो ते तर आपण जिंकणारच होतो. हा देशमुख, हा हा बोला बोला देशमुख. हा धन्यवाद धन्यवाद. अहो पण ते तुम्हाला दिलंय ते पहिलं काम करा ना, कशाला नुसतं पैशाच्या मागं पळताय? प्रेशर आमच्यावर पण आहे की. म्हणजे आता तुम्ही मला राजकारण शिकवणार काय? ठेवा फोन आणि कामं करा. नॉनसेन्स.
हा बोला बोला वाघमारे, काय बोलताय?
साहेब, राग नका मानून घेऊ, पण हातातून वेळ जाण्याआधी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
अहो आपलं सरकार म्हणजे झोपाळ्या बसल्यासारखं, समोरून जास्तीचे पैसे दिले की निघाले सरळ दुसरीकडे.
पण साहेब, सर्वांना सोबत ठेवावे लागणारच, तरच तुम्ही कुठे मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकता.
खरं बोलताय वाघमारे, चेहऱ्यावरून वाटत नाही पण खूपच हुशार निघालात राव तुम्ही.
हो साहेब, तुमच्यावरतीच गेलोय.
खोटे मॅडमचा विजय असो. खोटे मॅडमचा विजय असो.
खोटे मॅडम तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खोटे मॅडम तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. साहेब, आमचं समाधान झालेलं नाही. नाही काही झालं नाही तर दुसऱ्या बाजूचा विचार करावा लागेल.
खोटे, अहो पक्ष बदलणे म्हणजे मतदारांचा विश्वासघात.
तुम्ही बाहेर थांबा. दबाव आहे टाकले साहेब, आम्ही तरी काय करणार?
दबाव आहे म्हणे, ऐकलं का टकले?
काय म्हणणार साहेब?
जय महाराष्ट्र साहेब.
हा आपटे मॅडम तुम्ही?
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
या एकांताचा तुला इशारा कळला ग.
लाज आडवी येते मला की जीव माझा भुलला ग.
नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू.
हित नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू.
का
बघतो.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
साहेब आवरा स्वतःला.
टकले.
साहेब, दबाव आमच्यावर सुद्धा येऊ शकतो जर खुर्चीचं काही झालं नाही तर. तुम्हाला तर माहीतच आहे माझ्यासोबत किती कार्यकर्ते आहेत ते.
आपटे मॅडम, आमच्याकडे सुद्धा तुमच्यापेक्षा कमी कार्यकर्ते नाही, ध्यानात असू द्या.
तुम्ही सगळे फक्त खुर्चीसाठी भांडतायत. अरे सामान्य माणसाचं जगणं तुमच्यासाठी महत्वाचं नाही का?
ए कशाला आपापसात भांडताय? तुम्हाला मंत्रीपदे, निधी, सुविधा सगळं काय देतो, फक्त निष्ठावंत राहा, सोबत राहा आणि लोकांसाठी कामं करा.
साहेब, मंत्रीपद मिळालं तर मी कायमची साहेब तुमची, एकदम निष्ठावंत. पण पद मिळालं तर.
वा खोटे वा, अगदी नावाला जागला तो. हाच खरा लोकशाहीचा आत्मा. पक्ष नाही पण खुर्चीची निष्ठा.
टकले साहेब, निष्ठा आमची मंत्रिपदासोबत. पद मिळालं एकदा की करू आम्ही जनतेची सेवा.
आपटे मॅडम, तुम्ही कशाला काळजी करताय? तुम्हाला मंत्रीपद नक्की मिळणार.
साहेब, या नेत्यांचं नातं म्हणजे ना बाजारपेठ झालेलं आहे. जिथे पोलीस जास्त तिथेच मोर्चा.
यांना सांभाळत बसायचं की जनतेकडे लक्ष द्यायचं साहेब?
काय करणार वाघमारे आणि टकले? अहो, ह्यांना सांभाळावं तर लागेलच, तरच खुर्ची टिकेल.
जनतेला उत्तर द्यायचंय साहेब. पैशांसाठी पदासाठी विकलो गेलो तर काय तोंड दाखवणार जनतेला?
नंतर याच जनतेकडे मतं मागायला जायचंय.
अहो वाघमारे, आत्ताच निवडणुका झाल्यात, आहेत की अजून 5 वर्ष बाकी. करू की 5व्या वर्षी जनतेचा भला नोटा वाटून.
नोटांनी मतं विकत गेले खोटे खोटेपणा कसा लपवाल?
साहेब, काय ते सर्वांचं एकत्र पॅकेज फिक्स करा.
तुम्ही कशाला काळजी करताय आपटे मॅडम? तुम्हाला स्पेशल पॅकेज देऊ की, तुम्ही जरा आमच्या जवळ राहा. बोल ना टकले.
साहेब, ह्यांना सोबत घेऊन जायचं म्हणजे आपलं वाटोळं.
अहो टकले, सत्ता टिकवायची म्हटलं तर हा खेळ करावाच लागणार.
साहेब, आपण जनतेचा आपण करतच आहोत. अहो, लोकांनी उठाव केला तर पुढील वेळी भोपळा येईल हातात.
अहो वाघमारे, आत्ताच काही झालं नाही तर आताची सत्ताही राहणार नाही. मग साहेब कसे होणार मुख्यमंत्री?
तुम्ही कशाला काळजी करताय? आपण सर्वांना एकत्र धरून ठेवू आणि काय तो मार्ग काढू.
साहेब, या क्षणाला सत्ता मिळवणं सोपी आहे, टिकवणं कठीण आणि लोकांचा विश्वास परत मिळवणं अशक्य आहे साहेब.
सत्ता गेली तरी चालेल, पण राज्याचं नुकसान होऊ नये.
मी ठरवलंय, सत्ता मिळाली नाही तरी जनतेसोबत उभा राहीन, पण ही असल्या आमदारांसोबत नाही जाणार.
अशा आमदारांसोबत म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय वाघमारे?
हेच की आम्हाला जनतेचं भलं करायचं आहे, तुमच्यासारखं नाही खोटेपणा.
साहेब, खरंच चुकतंय आमचं. आत्ता या खुर्चीसाठी नाही तर या जनतेसाठी आपल्याला काम करायला हवं.
वा, खूपच उत्तम बोलणं तुमचं आपटे मॅडम, वा, माझ्या हृदयाला भिडलं हो.
ते काही असो, पद मिळाला नाही आम्हाला तर आमचा पाठिंबा नाही.
खोटे, काय हरकत नाही, तुम्ही जाऊ शकता, आपले कार्यकर्ते घ्या आणि निघा.
साहेब, खूप महागात पडेल हे, लक्षात ठेवा.
ते आमचं आम्ही बघून घेऊ. अजून कुणाला जायचं आहे का? मला इथं कामं करणारी माणसं हवेत, नुसती रिकाम टेकडी नको जे खुर्चीला आपापलेली. ऐकलं का टकले, वाघमारे?
साहेब, सॉरी साहेब, मी चुकले.
लवकर कळालं तुम्हाला.
रोज पक्ष बदलून प्रतिष्ठा मिळत नाही. लोकांची नजर सगळं पाहत असते साहेब.
सत्तेपेक्षा सिद्धांत मोठा हे जनतेसमोर आपण सर्वांनी दाखवून देऊ.
जनतेला नेता नको तर कामे हवी आहे. नोकरी, पाणी, रस्ते आणि चांगलं राजकारण हवंय.
अहो, राजकारण खरंच बदललं तर समाज बदलतो, पण ही सुरुवात आपण नेत्यांनीच करायला हवी.
लोकशाही म्हणजे Khurchi Cha khel नव्हे, लोकशाही म्हणजे लोकांची जबाबदारी.
खुर्च्या बदलल्या तरी जनता कुणालाही विसरत नाही.
आणि जनतेनं ठरवलं तर कुठल्याही खुर्चीला पाडू शकतात.
जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हिमथडीच्या तटानाया, हिमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.